Prince आणि निकोलो मॅकियावेली, चौदाशे एकोणसत्तर ते पंधराशे सत्तावीस. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. आवाज Sachin Suresh. Competing for the future या व्यवस्थापनावरच्या प्रसिद्ध पुस्तकाचा लेखक गॅरी हॅमल एकदा म्हणाला होता, नेतृत्व म्हणजे लीडरशिप आणि डावपेच म्हणजे स्ट्रॅटेजी. या गोष्टींचा शोध आपल्याला विसाव्या शतकात लागला ही आपली समजूत चुकीची आहे याची आपल्याला वारंवार आठवण करून द्यावी लागते. खरं तर या कल्पना खूप जुन्या आहेत. या गोष्टी पूर्वी उद्योगधंद्यांपेक्षा राजे रजवाड्यांनाच जास्त गरजेच्या पडत. आजच्या ज्ञानार्थ व्यवस्थेत म्हणजे नॉलेज इकॉनॉमीमध्ये कुणाला असं वाटेल की सत्तेला किंवा त्यातल्या स्पर्धेला काहीच स्थान नाही, पण आज Redstone, Jeff Bezos, Bill Gates, Rupert Murdoch किंवा टाटा यांना विचारलं तर ते या मताशी मुळीच सहमत होणार नाहीत. आणि यामुळेच निकोलो मॅकियावेलीची पुस्तकं पाचशे वर्षांनंतरही बाजारात पटापट विकली जात आहेत. त्यानं सांगितलेल्या यशस्वी राज्यकारभाराविषयीच्या किंवा कुठलीही सत्ता मिळवून ती टिकवण्याविषयीच्या तत्वाचं महत्त्व जगाला आज कळतं. मॅकियावेली चौदाशे एकोणसत्तर ते पंधराशे सत्तावीस अशी अठ्ठावन्न वर्ष जगला. हा काळ रेनेसान्स म्हणजेच प्रबोधन काळ होता. रेनेसान्स चौदाशे सालापासून इटलीमध्ये सुरू झाला आणि पुढे युरोपभर पसरला. शिक्षणाचा प्रसार, परमेश्वरनिष्ठ.
Sample complete. Ready to continue?